आई, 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 हे बघ, आता मी सासरी परत जाणार नाहीये, मी तुला आत्ताच सांगते. आणि मला ना आता वैताग आला, मला जा म्हणून सांगायचं पण नाही.
अगं काय झालं? काय एवढा एवढा रागराग करते?
सकाळी उठल्या उठल्या सगळी कामं मलाच करायची, जेवण मीच करणार, स्वयंपाक मीच करणार, सगळी काय मला काय त्याच्यासाठी पाठवलंय का? मी नोकरानी आहे का त्या घरातली?
ठीक आहे बाळा, बघू आपण याच्यावर काहीतरी विचार करूया. तू शांत हो.
येऊ का?
अगं बाई, इथं पण आले का तुम्ही? जगू द्या ना मला सुखाने, कशाला आले तुम्ही इथं?
अगं मी तुला घ्यायला आलोय. एवढा रागा रागा निघून यायची काय गरज होती? मी जरा येसपर्यंत थांबायचं तरी.
हे बघा जावई बापू, ती खूप रागात आहे आता. तुम्ही आल्या पावली परत जा. ती काय आता तुमच्याबरोबर येणार नाही आणि मी काय पाठवणार नाही.
असं कसं बोलताय तुम्ही? नवरा आहे मी तिचा. मी तिला घ्यायला आलेलो आहे आणि हे काय तिचं घर नाहीये, ते घर आहे तिचं.
हे बघा जावई बापू, ती काय आता तुमच्याबरोबर येणार नाही. तुम्ही तिला फोर्स करू नका प्लीज.
ठीक आहे.
हे बघ पोरी, तुला तिकडे जायची काय गरज नाही. तू काय आम्हाला जड नाहीयेस. आम्ही आयुष्यभर तुला सांभाळायला तयार आहोत. तू
येऊ का? नमस्कार.
नमस्कार.
अहो तुम्हाला किती वेळा सांगितलं, सारखं सारखं काय येतंय तुम्ही घरी?
अहो असं कसं बोलताय? नवरा बायको म्हटलं भांडण होणारच. फार एवढे सिरियस घेता तुम्ही? पंधरा दिवस ठेवून घेता काय? द्या की पाठवून आता.
माझी मुलगी नाही येणार, तुम्हाला सांगितलं ना एकदा.
ऐक ना आई, आता हे हे दोन वेळा येऊन गेलेत अगं, मला येऊन पण महिना झालाय. माझ्या मैत्रिणी मला विचारतात आहे अगं की किती दिवस तू इथे राहणार आहेस. मला असं वाटतं की जास्त ताणायला नको आता, आपण मिटवून घेऊ आणि मी जाते माझ्या सासरी.
तू गप ग, तुला काय कळतंय? दहा वेळा येऊन त्यांनी तुझे पाय धरले पाहिजे तरच मी विचार करेन पाठवायचं की नाही.
हॅलो.
हॅलो.
हां बोला.
आता दोन महिने होऊन गेलेत, काय विचार आहे का नाही घरी यायचा, का तिथंच कायमचं राहायचंय?
हे बघा, मी आईशी बोलते आणि तुम्हाला कळवते, ठीक आहे?
बघ, मी हा शेवटचा तुला कॉल केलेला आहे. काय निर्णय आहे तो तू मला कळव आता.
हां ठीक आहे, मी बोलते आईशी आणि कळवते. कसलं पत्र आलंय मला हे? घे, सांगत होते ना मी तुला जाऊ दे मला म्हणून, पाठवले त्यांनी मला शेवटी डिवोर्सची नोटीस. झालं ना तुझ्या मनासारखं? माझं अख्खं आयुष्य उद्ध्वस्त झालं अगं.
तर मित्रांनो, मुलीच्या संसारामध्ये आई वडिलांनी ढवळाढवळ केल्यामुळे अनेक संसार उद्ध्वस्त होतात, दिवास होतात. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेअर करा.